या व्हिडिओमध्ये आपण maharashtra राज्यामध्ये 2022 साली एकूण झालेल्या गुन्ह्यांचं प्रमाण किती होतं, कोणत्या प्रकारचे गुन्हे त्यामध्ये होते, आरोपींचे जे स्वरूप आहे त्यामध्ये सामील असणाऱ्या ते कोणत्या स्वरूपाचे आरोपी त्यामध्ये सामील होते इत्यादी जी माहिती आहे ती पाहणार आहोत. तर मित्रांनो, 2022चा जो crimereport आहे त्याची काही ठळक वैशिष्ट्ये जी आहेत ती पुढीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, 2022 साली एकूण 5,57,000 दखलपात्र गुन्हे दाखल झालेले आहेत, जी संख्या 2021च्या तुलनेत 3% वाढलेली आहे. 2022मध्ये IPC प्रमाणे 3,74,000 गुन्हे दाखल झालेले आहेत, तर स्पेशल ॲक्टच्या अंडर आणि लोकल लॉसच्या अंडर 1,82,000 गुन्हे दाखल झालेले आहेत. जर विचार केला तर 5,25,600 मिनिट एका वर्षामध्ये होतात, म्हणजे एका मिनिटाला एक दखलपात्र गुन्हा नोंदवला गेलेला आहे. IPCच्या अंडर दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते 3 मिनिटात सरासरी 2 गुन्हे, तर स्थानिक आणि विशेष कायद्यांप्रमाणे 3 मिनिटात सरासरी 1 गुन्हा नोंदवला गेलेला आहे. IPC प्रमाणे गुन्ह्याचं प्रमाण जे आहे ते 297.48 दर लाख लोकसंख्या एवढं आहे, तर सर्वाधिक प्रमाण जे आहे गुन्ह्यांचं ते 836.56 दर लाख लोकसंख्या हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. मागील वर्षापेक्षा भारतीय दंडविधानाप्रमाणे म्हणजे IPC प्रमाणे दाखल झालेल्या गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते 1.86% वाढलेलं आहे, तर एकूण IPCच्या गुन्ह्यांमध्ये 1.07% जो सहभाग आहे तो अल्पवयीन गुन्ह्यांचा आहे. IPC प्रमाणे गुन्ह्यांमध्ये 39.15% गुन्हे हे आयुक्तालयामध्ये दाखल झालेले असून एकूण गुन्ह्यांपैकी 47.31% गुन्हे हे एकट्या मुंबई शहरात दाखल झालेले आहेत. दरोड्याच्या गुन्ह्यांमध्ये 11.24% घट झालेली आहे. जबरी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये 6.97% वाढ झालेली आहे, तर दरोड्याच्या तयारीखालील जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते 10.78% घटलेले आहेत. स्त्रियांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यात 14.69% वाढ झालेली असून मुंबई शहरात सर्वात जास्त स्त्रियांवरील अत्याचार 6,176 दर लाख लोकसंख्येमागे नोंदवले गेलेले असून maharashtra राज्यामध्ये हे प्रमाण 75.12 एवढे असून उर्वरित maharashtraमध्ये यवतमाळमध्ये 178.31 एवढे स्त्रियांच्या विरुद्धचे गुन्हे नोंदवले गेलेले आहेत दर लाख लोकसंख्येमागे. 18 वर्षाच्या आतील बालिकांवरील बलात्कारांमध्ये 2021च्या तुलनेत 2022मध्ये 22.36% वाढ झालेली दिसते, तर अनुसूचित जातीवरील अत्याचारांमध्ये गुन्ह्यांमध्ये 9.59 एवढी वाढ झालेली आहे, तर अनुसूचित जमातींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये 18.15% एवढी वाढ झालेली आहे. तपासासाठी आलेल्या एकूण IPC सेक्शनच्या अंतर्गत दाखल झालेले जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांपैकी 59.43% गुन्ह्यांचा तपास पूर्ण झालेला असून या पूर्ण तपास झालेल्यापैकी 75.32% गुन्ह्यांमध्ये चार्जशीट पाठवल्या गेलेल्या आहेत. 2022मध्ये IPCच्या गुन्ह्यांचं साबितीचं जे प्रमाण आहे म्हणजे कन्व्हिक्शन रेट जो आहे तो 45.08% एवढा असून 42,55,207 व्यक्तींच्या ट्रायल्स ज्या आहेत त्या IPCच्या अंतर्गत न्यायालयांमध्ये प्रलंबित आहेत. 2022मध्ये हे जे प्रलंबित खटल्यांचं जे प्रमाण आहे आणि अशा व्यक्तींची जी संख्या आहे ती maharashtra राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 3.38% एवढी होती. सन 2022मध्ये नक्षलवादी हल्ल्यामध्ये एकही पोलीस अधिकारी अथवा अंमलदार मृत नाही आहे, ही एक समाधानाची बाब आहे. सन 2022मध्ये राज्यात 22,746 व्यक्तींनी आत्महत्या केली असून 15,748 व्यक्ती रस्त्यावरील अपघातात मृत पावल्या आहेत. सन 2022मध्ये सायबर गुन्ह्यात गतवर्षीच्या तुलनेत 48.30% वाढ झालेली आहे. राज्यात 2022मध्ये 3016 वाहने चोरीस गेलेली असून त्यापैकी 9808 वाहने मिळून आलेली आहेत. राज्यात 2022मध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली एकूण 749 गुन्हे दाखल झालेले आहेत. मित्रांनो, जो रिसेंटली दाखल झालेला किंवा अवेलेबल असणारा 2022चा जो क्राईम रिपोर्टचा जो अहवाल आहे त्या अहवालाच्या अनुषंगाने केलेलं हे विश्लेषण आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.